नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी रात्री 9च्या सुमारास आंबी तालुका मावळगावच्या हद्दीत कंजारभाट वस्ती येथे ओढ्याच्या कडेला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे टाकलेल्या छाप्यात महिला आरोपी राहणार कंजारभाट आंबी तालुका मावळ हिने बेकायदेशीररित्या तिच्या कब्जात गावठी हातभट्टी दारू तयार करण्याकरिता एका लोखंडी टाकीमध्ये अंदाजे 7,000 लिटर गुळ मिश्रित कच्चे रसायन व दोन 35 लिटर क्षमतेच्या प्लास्टिक कॅनमध्ये गावठी तयार हातभट्टी असा एकूण 3,57,000 रुपयाचा माल मिळून आला आहे. सदर महिला पोलिसांची चाहूल लागताच पळून गेली. तळेगाव MIDC police ठाण्यात पोलीस शिपाई रमेश घुले यांच्या फिर्यादीवरून सदर महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तपास पथकातील पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस शिपाई स्वराज साठे, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे, रमेश घुले, महिला पोलीस शिपाई दीपाली कुंभार यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.